ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील अनेक दुकानदारांची कराची रक्कम थकीत आहे अशा करदात्यांना वारंवार नोटीस देऊनही कर न भरल्यामुळे आता ठाणे महापालिका प्रशासनानं अनोखी शक्कल कर वसुलीसाठी लढवली आहे संबंधित आस्थापनांसमोर या ठिकाणी ढोल वाजून ही करवसुली सुरू केली जात आहे या आस्थापनांचे किंवा ज्या दुकानदारांचे दहा लाखांपेक्षा अधिक कर हे पालिका प्रशासनाला आवाहन केलं जात आहे ही कारवाई महानगरपालिकेचे उपायुक्त शंकर पाटोळे यांच्या उपस्थितीत करण्यात आली आढावा बैठक घेतलेली आहे आढावा बैठक घेतली होती आढावा बैठकीमध्ये लक्षात आलं की ठाणे महानगरपालिकेमध्ये काही भाग आहेत ज्यांचे दहा लाखाच्या वर महानगरपालिकेचे टॅक्सेस आहेत अशा ठिकाणी महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी वारंवार जातात विनंत्या करतात की तुम्ही महानगरपालिकेचा मालमत्ता कर भरा सवलती बी दिल्या होत्या परंतु अद्यापर्यंत तशा दिलेल्या नाहीत आपण एका ठिकाणी आलो आहे जवळजवळ छत्तीस लाख बावन्न हजार आहे आपण ही कारवाई करतोय दहा लाखाच्या वरच्या ठिकाणी जे डिफॉल्ट आहेत एरियर्स आहेत अशा ठिकाणी आपण हे ऍक्शन इनिशिएट केलेले आहे वारंवार विनंत्या करून सुद्धा हे मालमत्ता कर महानगरपालिकेने येत नाही त्यामुळं आपण यांना ढोल ढोलून ए जवान आहेत महानगरपालिकेचे काही अधिकारी आहेत कर्मचारी आहेत अतिक्रमण विभागाचे अधिकारी आहेत अशा माध्यमातून आपण ही आता या पद्धतीने त्यांना प्रत्येक ठिकाणी ज्या दहा लाखाच्या वर उत्पन्न आहेत ज्याला दहा लाखाच्या वर ज्यांचे थकीत थकबाकी आहे अशी आम्ही यादी तयार केलेली आहे आणि अशा लोकांच्याकडे जाऊन आम्ही ही ढोलच्या माध्यमातून त्यांची जनजागृती करतोय आणि